शिवसेनेचे माजी जिल्हाप्रमुख कुंडलिक खांडे यांना जिल्हा व सत्र न्यायालय बीड यांनी तीन दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. सदर पोलीस कोठडी आज मंगळवार दिनांक दोन जुलै रोजी दुपारी दोन वाजता सुनावली आहे. शिवसेनेचे माजी जिल्हाप्रमुख कुंडलिक खांडे यांनी उपजिल्हाप्रमुख माऊली खांडे यांच्यावर प्राणघातक हल्ला केल्याचा आरोप होता. यामध्ये त्यांच्यावर तीनशे सातचा गुन्हा दाखल होता. या प्रकरणी त्यांना जामखेड येथून पोलिसांनी अटक केले होते. स्थानिक गुन्हे शाखेने जामखेड येथून त्यांच्या मुसक्या आवळल्या होत्या. त्यानंतर त्यांना न्यायालयामध्ये हजर करण्यात आले होते. त्यानंतर त्यांना पोलीस कोठडी सुनावल्यानंतर पुन्हा आज मंगळवार दिनांक दोन जुलै रोजी पुन्हा त्यांना बीड येथील जिल्हा व सत्र न्यायालय या ठिकाणी हजर केले होते. मात्र त्यांच्या पोलीस कोठडीमध्ये आणखी वाढ करण्यात आली आहे. म्हणजे आज पुन्हा आणखी तीन दिवसाची पोलीस कोठडी त्यांना देण्यात आली आहे. अशा प्रकारे कुंडलिक खांडे यांच्या पोलीस कोठडीतील मुक्काम वाढला असून पुन्हा तीन दिवसाची पोलीस कोठडीमध्ये वाढ करण्यात आली आहे. जिल्हा व सत्र न्यायालय बीड यांनी हा निकाल दिला आहे. यावेळी मोठ्या संख्येने कुंडलिक खांडे यांचे समर्थक या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी मोठ्या संख्येने कुंडलिक खांडे यांच्याशी संवाद साधण्यासाठी अनेक समर्थक त्या ठिकाणी आले होते. यावेळी पोलिसांचा तगडा बंदोबस्त देखील तैनात होता.